नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी मी आणलेली आहे. ती अशी आहे की बांधकाम कामगार योजनाचा फॉर्म सुरू झालेला आहे, वेबसाईट पण चालू झालेली आहे, नवीन नोंदणी चालू झाली असून रिन्युअलचे बी फॉर्म चालू झाले आहे. म्हणजे ज्यांनी अगोदर भरले होते त्यांना डबल पैसे भेटणार. ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. तुम्ही आता जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकता, पण यामध्ये थोडासा बदल केलेला आहे आणि हा तोच बदल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या व्हिडिओ हा सेव्ह होईल आणि तुम्हाला कधी बी या माहितीची जाणीव करून देईल. आणि हा त्यासोबतच सबस्क्राईब बी करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स, सरकारी अपडेट्स मिळून जातात. तर पहा मग आता असा जी आर आलेला आहे की मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस तालुका संविधान केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. बांधकाम कामगार नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवर भरून शकते. अर्ज भरल्यावर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून ह्या तारखा निवडण्यासाठी सुविधा दिलेली आहे. निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. अब यामध्ये असं बी सांगितलं की कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडल्याबाबतची ही इन्फॉर्मेशन आहे. यामध्ये असं नमूद केलं आहे की ज्या लोकांनी I W B M S प्रणालीमध्ये कागदपत्रांच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख दी घेतली आहे त्यांची ती तारीख रद्द करण्यात आली आहे. आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकता. रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट या बटनावर क्लिक करावे. सिस्टीम तुम्हाला तुमच्या नोंदणी क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यास तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईलवर ओ टी पी येईल. ओ टी पी पडताळणीनंतर तुम्हाला त्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्यांचा पोस्ट पावती क्रमांक भरायचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये सबमिट बटनावर क्लिक करायचं. हे परिपत्रक त्यासाठीच आहे की आपल्याला तारीख आणि जागा यासाठी निवडण्यासाठी आहे. हाच तो बदल आहे जो खूप महत्त्वपूर्ण आहे आणि या व्हिडिओला तुम्ही नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक बी करायला विसरू नका. आणि याविषयी जर तुम्हाला आणखी माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा. चला तर मी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.